जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकी येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त वडकीकरांचे जुने व पारंपरिक हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरच्या गटामध्ये नेमकं काय घडले ते बघूया. तर मित्रांनो, या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर व घोटचा छोटा सर्जा गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सहामधून पाहणार होते. मित्रांनो, या गट क्रमांक तेरामध्ये नेमकं काय घडले, बकासूर व घोटच्या छोट्या सर्जाची गाडी खरोखर फॉल झाली आहे का, हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या गट क्रमांक तेरामध्ये सर्वच गाड्या सुटून आल्या होत्या. त्यात आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व घोटच्या छोट्या सर्जाची गाडी देखील सुटून आली होती आणि त्यामुळेच बकासूर व घोटच्या छोट्या सर्जाची गाडी फॉल झाली नाही आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक वीस नंतर हा गट क्रमांक तेरा म्हणजेच बकासूरचा गट सोडला जाणार आहे. त्यामुळे कोणीही चिंता करू नका, कारण आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक वीस सुटल्यानंतर गट क्रमांक तेरा सोडला जाणार आहे आणि त्यामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.